ज्या स्पोर्ट्स पर्सन आहे आणि मंजिरीवरती कसं येते ते चढवून दाखवते. हा, ये मंजिरी.
जास्त वरती पण नाही.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोल्हापूरला आलो आहे, काल दर्शन झालं, रंकाळ्याला जाऊन आलो आहे. तर इथं ग्राउंडवरती आलो आहे. मी ओळख करून देते माझ्यासोबत कोण आहे. आमचे जुने शेजारी पालकर सर, त्यांची मुलगी राहते कोल्हापूरला, तिच्याकडे आलो आहे. तिची छोटी नणंद या स्पोर्ट्स पर्सन आहे आणि छोटी, तुझं नाव काय पिल्लू?
मंजिरी वृषाली चेतन पाटील.
आणि तिचं एक छोटंसं यूट्यूब चॅनल आहे. काय यूट्यूब चॅनलचं नाव सांगायचं नाही? सांग की. मंजिरी पाटील म्हणून तिचं छोटंसं यूट्यूब चॅनल आहे आणि तिला सगळ्यांना उठून आणायचं होतं. दीदी लोक उठले पिल्लू? इकडे खाली बस.
नाही उठले.
का बरं नाही उठले?
त्यांना खूप झोप आलेली.
त्यांना खूप झोप आलेले. मग आम्हाला आला कंटाळा. आम्हाला दीदी लोकांसोबत यायचं होतं, काकूंसोबत यायचं नव्हतं ना. हां, कुठं जायचं होतं तुला?
वाळूच्या गार्डन.
वाळूतल्या गार्डनमध्ये. ह्या गार्डनचं नाव का?
महावीर गार्डन.
महावीर उद्यान जवळ आहे आणि भरपूर जण इथं एक्सरसाइज ग्राउंडवरती दिसत आहेत बरेच जण. दीदी लोक उठले नाहीत, त्या दोघी थकलेत आणि झोपून गेलेत. आम्हाला उठून आणलं. ते बोलते चला चला आपण जाऊ जाऊ. कुठं जायचं आणि काय करायचं?
महावीर गार्डन कुठे दाखवू?
हां चल दाखव. थांबा, ती गार्डन दाखवते. पण खूप छान आहे, थंडगार वारं सुटलं आहे. असंही आम्ही जिथे राहतो बोईसरला इतका उकाडा आहे, एसीशिवाय जमत नाही आणि इथं खूप छान वाटतं आहे सकाळ सकाळचं. तर थोडंसं एक्सरसाइज करून घेणार आहे. आणि आली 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 मंजिरी. काय झालं? ती कराटे क्लासेस करते. चल आपण दोघी एक्सरसाइज करू थोडं, ये. तर आम्ही आपण एक्सरसाइज दाखवायचं की आपण केल्यानंतर भेटायचं?
आपण त्या घसरगुंडीवर जायचं.
हां, तिला आता फक्त खेळ खेळायचं आहे. तुम्हाला जे करायचं करा, मला खेळायचं असं चाललंय तिचं. आणि खूप गोड आहे आणि मस्त बोलते. कालपासून आल्यापासून तिचे व्हिडिओ दाखवते, कुठे कुठे जायचं ती बोलते चला मी तुम्हाला कोल्हापूर दाखवते आणि हे आजूबाजूचा एरिया दाखवते. बोलते इकडून इकडून इथं जा, इथे आहे. पण मुलांना ती सवय पाहिजे ग्राउंडवर यायची. जायचं तिकडं? हां, कुठे जायचं? चला तिच्यासोबत जायचं आहे. आणि इकडे मुलं इकडे क्रिकेट खेळतात. आज त्याच्यात रविवार आहे, रविवारचे कोणी लवकर उठत नाहीत, असा हा प्रकार आहे. पण ग्राउंड खूप जरुरी असतं यार. मध्ये मी थोडंसं बंद केलं होतं तर मला इतकं तो त्रास जाणवतो. एकदा सवय तुटली की नको वाटतं. चालेल, थोडीशी एक्सरसाइज करून घेतो आणि भेटतो. फिरायला आलो आहे, बऱ्याच जणांना भेटायला आलो आहे आणि त्यासोबत सगळं मस्त एन्जॉय करतो आहे. झोपेतून त्याने उठवून आणलं आहे आम्हाला. ओपन जिम आहे, बरेच इथे इक्विपमेंट लावलेत, खूप छान आहेत. सर एक्सरसाइज करतात. हे काय आहे सांगा जरा, कधी नाही ते
Pushup bar, pull-up bar,
pushup, हा खालचा पुशअप बार आणि दुसरा
chin up.
दाखवा. हे मला वाटतं आता सगळ्या ग्राउंडमध्ये नॉर्मल आहे, आपल्या ग्राउंडवरती हे नाही आहे. हां, हे म्हणजे तुम्हाला परफेक्ट करायला जमतं. किती अरे देवा, खूप अशक्य गोष्ट असते, जेव्हा प्रॅक्टिस असते तेव्हा जमते. तर मला तर जमणारच नाही आहे. हे असं त्याला सगळं स्टेप बाय स्टेप केलेलं आहे. बघू मीही करून बघते, एकतरी व्हायला पाहिजे. हे एवढं सोपं दिसतंय, होत नाही पटकन. दुसरं ते बाहेर चालायचं आहे ना. हा कोणता? अरे हा एकदम उंच आहे. हा वेगळा. हां कसं आहे? एक मिनिट. ओ हो हो हो, हां म्हणजे तुम्ही त्या ह्याच्यावरून मी लांबून दाखवते तुम्हाला. खूप दिवसानंतर मी हे ट्राय करत आहे, बघू जमतं का, कारण रेग्युलर एक्सरसाइज करते. मध्ये थोडासा ब्रेक आला होता, पण इतका फरक नाही पडत आहे असं मला वाटतं. बाबा बाबा बाबा, तुमचा स्टॅमिना किती आहे ते कळतं.
रेग्युलर प्रॅक्टिस
म्हणजे तुमची पूर्ण बॉडी हातावरती येते, पण बॅलन्स बॅलन्स बॅलन्स. एक मिनिट, अजून एक ट्राय, 3 तरी करतो. तुम्ही बोलतील कोल्हापूरला फिरायला आलेत की तुम्ही एक्सरसाइज दाखवायला आलेत.
असंच लटकत यायचं.
हे ॲक्च्युली हे कारण आहे, कारण मी जे मध्ये बंद केलं होतं त्याच्यामुळे माझा बऱ्यापैकी वजन वाढलेलं आहे. त्यामुळं बाकी सगळ्या कामासोबत व्यायाम करा. बघू हे लटकत याला नाही जमणार लटकत याला, मी अशीच लटकते. हां, हे करायचो ना आपण, ह्याला पकडून त्याला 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 तिथपर्यंत जायचं.
हा,
जमेल? नको ना?
जेवढं होतं तेवढं करायचं, सोडून द्यायचं.
नाही बाबा, खाली हे आहे काहीतरी, जे जमत नाही ते नाही करणार, जे जमते तेच करतो. तुम्ही कुठलेही एक्सरसाइज ह्याच्यामध्ये ह्याचा आधार घेऊन करू शकता आणि प्रॉपर तुमच्या त्या बॉडीवरती जितकं वजन येतं ना. दुसरं कुठला करू ट्राय?
एक.
हां तिकडे आम्हाला मंजिरी इकडे तिकडे इकडे तिकडे फिरवते. विजया बघा किती स्पीडनी स्पीकिंग एकदम मस्त दोरी उडी करते. ते दिसतच नाही आहे दोरी, आम्ही करतो ते वेगळं आहे. म्हणजे ही प्रॅक्टिस पण परफेक्ट व्हायला पाहिजे. मंजिरी तुझं काय चाललंय, ये इकडे. मंजिरीला खेळायचं आहे. ओय ये इकडे, तिचं वेगळंच चाललंय. हां, हे रेग्युलर करतात ना त्यांचं ते फरकच पडतो.
त्या मोमेंटला उडी पण आणि आपलं वजन पण जास्त आहे ना.
करमणूक नाही.
हे आपण
मंजिरी अशी उड्या मारते.
बाबा हात त्यांनी म्हणून मागे लागले.
आम्ही तिच्या तिच्या घरी नाश्त्याला जाणार आहे.
मी म्हणजे नाही.
हे बाबू
<laughs> म्हणजे ती आजोळी राहते, तिच्या बाबाकडे जायचं म्हटल्यावर तिला
तसं नको करू.
हा
जायचं बाबाकडे, आम्हाला नाश्त्याला बोलवलंय.
डॅडीच की.
हे थांब, तिला ते करू दे तिचं ऍक्टिव्हिटी.
हां ये बाई, ये इकडे, ये ये, उतर उतर उतर.
बोललो ना बोलायचं नाही आहे.
नाही, तुम्ही भरपूर फिरले बाबा.
नाही यायचं? थांब इकडे ये, इकडे इकडे इकडे. अगं ते दिदींचं फोन आले, दोघी दिदी उठलेत माझ्या. हां इकडे, त्या उठल्या का नाहीत ते सांग.
ठीक आहे, काम कर.
त्यांची
हे दीदीला फोन लावून देतो मी, ये म्हणा.
बस इथे, बस इथे, बस इथे.
हा
नाही उठल्या ना.
जाऊ दे, तू तेवढं सांग, यांना सगळ्यांना पाठवून देऊया.
आपण शाहू पॅलेसला फिरायला जाऊ दोघी दिदी, तू मी. कोण कोण जायचं?
हा, इकडे ग्राउंडवर छोटी ते समृद्धी दीदीला फोन लावून देतो.
मावशी पाहिजे. हां आणि हां येत नाही.
हा, तू बोल तिच्याशी. ये म्हणा, आम्ही ग्राउंडवर आहे, मस्त ग्राउंड आहे म्हणा.
मग दुपारी ऐक ना, दुपारी जायचं जेवायला तुझ्या घरी? नको. मग संध्याकाळी जायचं? म्हणजे तुझं घर दाखव.
हे घे, समृद्धी दीदीला फोन लाव.
नाही उठणार, नाही उठणार ते. उठलीच ना.
घे तरी घे, बोलेल ती का?
नाही उठलीच नाही. दीदी लोक काय नाही उठले? दीदीला कितीदा उठवलं सांगतो.
अर्धा तास झाला दीदी लोकांना उठवत बसले ते.
कितीदा उठवलं दीदीना?
दीदी झोपल्या दोघी, अर्धा तास झाला उठवून आले त्यांना, त्या काय उठलेल्या नाही.
असं मूड झाला त्याच्यामुळे.
कितीदा उठवलं दीदी लोकांना सांग?
उठा स्विमिंगला जाऊया, उठा स्विमिंगला जाऊया.
10 वेळा पण.
कितीदा उठवलं?
2 तास.
2 तास उठवले. मग काय उठल्या का नाही?
नाही नाही, 10, 12, 13 वेळा.
नाही उठल्या का?
2 तास उठवलं मला.
तुला दीदी लोक काय पाहिजे होते? छोटी का मोठी कोणती आवडली ग? छोटी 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 आवड.
छोटी
एवढी छोटी आहे ती, एवढी छोटी आहे <laughs> तुझे एवढे.
छोटी दीदी आहे बघ.
आपण एक काम करायचं, आता सगळं करायचं, आवरायचं, हां छान ड्रेस घालू, फोटो काढू, बाहेर तुला मॅगी खाऊ घालते, मग तुझ्या बाबाकडे दुपारी जेवायला जायचं.
नाही.
<laughs> मावशी
ठीक आहे, बाबा सोडणार नाही.
दाखव मला कॉल यायला का?
ती बिलकुल मानत नाहीये.
पूर्ण पण होऊ करू शकतो, तेवढाच फक्त, जास्त वरती पण नाही, एकदम
मंजिरीवरती कसं येते ते चढवून दाखवते. हां ये मंजिरी,
बापरे, माझं नेट
पण वरती नाही.
ये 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 ये
रात्रभर सुरूच राहिले वाटतं.
पोटावर बघा किती वर येतो.
ये ये ये.
<laughs> हा
हां
हो.
हां आली खाली. अशा गाड्या आहेत आमच्या पालकर सरांचं हे काम आहे. चला हे पकड. हां काय बोलतेस? रेडी?
Set go.
हां ए मी आले.
नाही, या ब्लॉक मध्ये जायचं.
नाही नाही मी आले. असं तू तुझ्यासोबत कसं साईडला कुठूनही जाऊ दे, इथं ह्या चौकोन मध्ये
हा नाही नाही, तो ती लाईन स्टार्टिंग आणि हे एंड. हां रेडी.
असं नाही करायचं.
मी उलटी गाडी लावली.
हां तूच बोल, रेडी स्टेडी गो. हां
थांब, उलटी लावले. थांब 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 थांब. हां हां
मी सरळ लावूया.
हां
हां आता चल. हां
3, 2, 1, स्टार्ट.
गो.
अरे
अरे
नाही नाही, ती बोलली नाही, ती बोलेल, ती बोलेल.
बोला.
हां नाही नाही, हां तू बोल, तू बोल.
होय हे असं नाही आहे. हां
हां रेडी.
Ready start go.
हां नाही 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 नाही,
Cheating करते.
गो म्हणल्यावरती लागेल.
तीच जिंकली, तीच जिंकली.
करते. हां
हां परत एकदा.
नाही चीटिंग.
हां
बोल आजी.
बरं, त्यांना बंदुकीने मार आता, त्यांनी तुला भरपूर बोलले ना, मार त्यांना डिस्टर्ब.
बाबाकडे जायचंय, बाबाकडे जायचंय.
ते घरात ओरिजिनल बंदूक कोणाचं आहे? हे त्या रूममध्ये खाली बंदूक कोणाचं आहे?
नाही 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 जायचंय.
त्यांनी काय विचारतायत ऐक ना.
एकदा तरी
घरात ओरिजिनल बंदूक आहे ना, ते कोणाचं आहे ते रूम?
नाही बंदूक आहे.
अरे ती केवढं वजन आहे, तुला कसं उचलेल? तुझ्या एवढंच आहे ते.
परत एकदा, परत एकदा बघू.
मामाची आहे, मामाची.
इमानदारीने खेळायचं, इमानदारीने, चिटिंग नाही.
ते शिकारीला जातात ना.
नाही जात आता कुठे आता तसंच पडले.
हां 1 2 3
मागे हा जायचं.
मलाही कधी यूज करून दिली नाही त्यांनी.
स्टार्ट.
नाही स्टार्ट असं नाही, कोणतरी दुसऱ्याने बोललं पाहिजे, तू नाही.
कोण जिंकलं? मी जिंकले. गोड.
त्याचं नाही आहे.
काय काय खेळते, काय काय?
असं नाही, ते मॅडम आहेत ना, ते स्टार्ट बोलतील, नाहीतर दीदी बोलेल. हा, दीदी स्पोर्ट्सवाले, दीदी बोलेल.
हां, नाही बाबा, मला माझ्याकडे कुठं बंदूक आहे, तुम्हालाच मारणार.
तू त्यांना स्ट्रेचिंग करून दाखव ना पूर्ण असं पायांचं.
दाखव. हां थांब, हां हां थांब बघू.
तिचे पाय स्ट्रेट झाले ना एकदम.
वरती उठून करायचं ना,
ती बोलतो पण एकदम.
हां,
हां,
उभं राहून कर ना असं हळूहळू हळूहळू खाली खाली.
कशी करते, मला येईल?
बाबा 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 बाबा, गुड गुड.
ए थांब ग, मला पण येतं का बघू.
आता इकडे टच कर आणि तिकडे कर.
एवढंच जातं माझं.
<laughs>
ए बघ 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 बघ,
तू जिंकली, तू जिंकली, तू जिंकली.
कसं जायचं, कसं जायचं दुरीन तर. हा, कसं जायचं? अरे ए केवढीशी तू, नीट तरी शिकव मला. उभी राहा व्यवस्थित. हां, कसं?
त्यांना शिकव, हळूहळू शिकव, step by step.
हां, हे असं पाय. हां, पाय कसा आधी आधी पाय स्टेप बाय स्टेप.
Step by step शिकव ना तू, त्यांना शिकव.
हां, पाय असं. हां, असं. हां, असं.
आधी असं, मग हात पुढे.
हां, हात पुढे. तुझ्या ते युट्यूबला करते ना तसं.
जाऊ दे, माझं एवढंच झालं, बद्दल. पुढल्या वर्षी मी एवढं करते, मग तुझ्या घरी जाऊ.
काय
काही करून तुझ्या घरी जायचं आहे बस.
का
त्यांना सांग कुठे इंटरेस्ट आहे.
आमचे जुने शेजारी, आमच्या दोघींचं थोडंसं वजन गेन झालं आहे आणि इथं हिच्याकडून आम्ही टिप्स घेणार आहेत, म्हणजे सगळ्यांनाच मदत होईल. सध्या काय करतेस?
स्केटिंग कोचिंग करते.
कोल्हापूरमध्येच.
हो.
हां, आणि बाकी शिक्षण?
बी फार्मसी कंप्लीट आहे माझं.
हां, आता सध्या जॉब करतेस?
नाही, फक्त स्केटिंग कोचिंग आणि घरचं.
तर हां, तर इथं आम्ही एक्सरसाइज करायला आलो इथं ग्राउंडवरती. देव्याने थोडीशी आराम करते. तर चला, हिच्याकडून थोडेसे टिप्स घेणार आहेत मी. म्हणजे मोस्टली ज्या आपल्यासारख्या बायकांचा प्रॉब्लेम होतो की वजन उतरत नाही, वजन उतरत नाही, खाणं किंवा एक्सरसाइज किती काय काय जरुरी आहे, तिला प्रॉपर सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आम्ही थोडंसं टाईमपासच केलो, पण छान वाटलं. इकडे ए, ही मंजिरीची मावशी ही
हे बंद कर.
मी तुझ्यासाठी सरप्राईज आणले.
सरप्राईज आणलं का आणलं? तर हे किती एक्सरसाइज किती टक्के पकडायचं? आम्ही शूटला चालू करतो, मंजिरीमध्ये काहीतरी डिस्टर्ब करते, आता गेले वहिनीसोबत ते. तर आता मी विजयाला थोडीशी टिप्स घेते, कारण मला पोटाचा घेर कमी करायचा आहे. 40-45च्या नंतरच्या बायकांचं पटकन वजन वाढतं. एकतर टेन्शन किंवा मोनोपॉजचा त्रास सगळंच एक सोबत आलं. तर आता मी रेग्युलर एक्सरसाइज करणारी, योगा करणारी आहे. मध्ये मी थोडंसंच गॅप करते कधीतरी, म्हणजे एक 3-4 महिने काहीतरी झालं, काय रिझन होतं गेल्या वर्षी कंटाळायचं यायचं, उठूच वाटायचं नाही. म्हणजे वर्षभर माझा इनरेग्युलर झाला. आधी रेग्युलर होतं, एवढं काय कमी नाही पोटाचा घेर, पण तरी एक फिटनेस असायचा.
हम्म.
काम किती केलं तर मी थकायची नाही किंवा रेग्युलर माझी शिलाई असायची, हे सगळं असायचं. पण सडनली आत्ता मला इतका तो मध्ये मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं, इच्छाच व्हायची नाही स्पोर्ट्स करा, म्हणजे जायचं ग्राउंडवर जायचं किंवा कामाचा एक लोड असेल. पण जेव्हा मला लक्षात आलं की खूपच जास्त व्हायला लागले, मी थका लागले, म्हणजे संध्याकाळची लिटरली. मग काका तुझे रेग्युलर मला मागे लागून लागून मग डॉक्टरांकडे परत गेले. मला सगळं माहिती आहे स्पोर्ट्समुळे काय होतं किंवा तुम्ही एक्सरसाइज केल्याने काय होतं, तरी काय कारणामुळे झालं नाही. आता ही आपल्या तावडीत सापडले तर आपण हिचा फायदा घेऊया, कारण स्पोर्ट्स पर्सन आहे, कोच करते, सगळंच करते. सध्या तुझं कोचिंग कुठं चालू आहे?
कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूरमध्ये. किती मुलं ते असतात?
म्हणजे 1-2 क्लास आहेत त्याच्यावरती 10-10 मुलं असतात.
हां. आत्ता लोकांचं जास्त हे जे कोचिंग किंवा खेळणं ह्याच्याकडे दुर्लक्ष होऊन अभ्यासाकडे जास्त लक्ष होतंय का कॉम्पिटिशनमध्ये?
20 मुलं अशी. हो, हो, हो.
त्यामुळं आपलं फिटनेस नाही आहे. तुला हे पडतं का की फिटनेस नसेल तर तुमची स्टडीसुद्धा चांगली होणार नाही?
हां, मुलांचा पण फिटनेस नाही. होत नाही ना.
कारण मी माझं सांगते, माझ्या मुलीचं मोठीचं इतकं चांगल्या लेवलला तूही बघितली, पण तिचं रेग्युलर एक स्पोर्ट्स होतं. म्हणजे खेळणं हे जरुरी आहे आयुष्यामध्ये.
हो, तुम्ही जोपर्यंत तुम्हाला जरी आता तुम्ही बोलला ना मगाशी, की मला कंटाळा येतो किंवा मला थकवा वाटतोय, तर थकवा का का वाटतोय?
हां, यायचा.
कारण की तुमच्या बॉडीत प्रोटीनच कमी.
हां,
जास्तीत जास्त बायकांमध्ये म्हणजे महिलांमध्ये, मुलींमध्ये कधी हे होतं, जास्त झोप येते किंवा आपल्याला आळसपणा भरपूर येतो, आपल्याकडून काय होत नाही.
हां, हां.
तेव्हा समजायचं आपल्या बॉडीत कुठेतरी प्रोटीन कमी पडतं.
कमी पडतात.
जास्तीत जास्त आपल्या मुलींना त्रास तोच असतो, की प्रोटीन कमी पडल्यामुळे आळशी, हे करू वाटत नाही, ते करू वाटत नाही.
हां,
तुम्ही प्रोटीन नीट घ्या, बघा म्हणजे आपोआप तुमचं हे होतं.
हां.
परत आपल्याला कंटाळा येत असतो, की एक्सरसाइजला जाण्यासाठी.
हां, जायला नको वाटतं.
तर आपल्याला एक्सरसाइज करायची नसते ना, तर जाऊन तुम्ही ग्राउंडवरती एक 10 मिनिटं बसा.
हां,
त्याने तुमचं माइंड फ्रेश होतं. कारण की एअर मॉर्निंगची एअर एकदम फ्रेश असते.
हां. हां, हवा जी शुद्ध हवा असते.
हवा शुद्ध हवा, शुद्ध हवा.
इतकं हां.
आता तुम्हाला आज म्हणजे कसं फील झालं आता इथे येऊन?
नाही आजचं ना नाही, ॲक्चुअली आम्ही जिथं राहतो ना तिथं दमट हवामान आहे आणि इकडचं वातावरण वेगळंच आहे.
हां.
तर बाकी फिरायला तर आलोय, सगळ्यांना भेटायला आलोय. पण बोलतात नाही सरांना म्हणजे माझ्या मिस्टरांना सवय, काहीही होऊ दे, कुठेही गेले तरी ते सकाळी अगर त्यांना चान्स मिळाला तर ते सरळ ग्राउंडवरती निघून येतात. वारं खूप आहे, खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. डोक्यात कुठले विचार येत नाही. पण हे सगळं थांब, हे सगळं माहिती असताना सुद्धा माझ्यासारख्या व्यक्तीकडून सुद्धा ह्या चुका होतात.
हां, मेन ते आहे आणि
मला हे सगळं माहिती आहे की ग्राउंडवर जाणं, तरी एक कंटाळा प्रकार. प्रोटीन म्हणजे आपल्या शरीरातलं कमी होणं म्हणजे खाणं काय गरजेचं आहे प्रोटीनमध्ये?
प्रोटीन.
आता जे पावडर पावडर ते घेतात ते घ्यायला नाही पाहिजे शक्यतो.
स्प्राउट्स. शक्यतो नाही, पण हर्बल लाईफची तुम्ही घेतलेली चांगली आहे.
हां, चांगली आहे.
ते आपल्या डेली लाईफला नाही एवढं म्हणजे त्याचं थोडंसं.
नाही आहे ना, जे बोलतात की 3-3 4-4 तास एक्सरसाइज करतात त्यांना ते जरुरी आहे.
नाही, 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 नाही.
हां, हां.
ती वाली प्रोटीन पावडर आपल्याला नाही घ्यायचं आहे. मग प्रोटीन पावडर घ्यायची आहे तर तुम्ही हर्बल लाईफ म्हणून आहेच आपलं प्रोडक्ट.
ओके, हां. ओके, त्याचा हां.
त्याचं कसं आहे, त्यांनी प्रोडक्ट बनवतानाच असं पर्सनल लाईफसाठी बनवलंय, म्हणजे तुमच्या डेली लाईफसाठी.
हो, ते घेऊ शकता तुम्ही.
हां.
समज आता ते कोणाला घ्यायचं नसेल तर घरातून काय खायचं असतं?
घरातून मोड मटकी स्प्राउट्स आपण बनवतो.
हां, ते
जास्तीत जास्त कडधान्य खायला बघा.
ते करायचं.
हां, रोज 1 किंवा 2 अंडी कंपल्सरी पाहिजे. पावसाळ्यात तर 2 अंडी खायलाच पाहिजे.
आता व्हेज आहेत आम्ही काय करायचं?
पनीर.
पनीर. पण पनीर गॅरंटीने चांगलं मिळतं कशावरून?
तुम्ही घरी बनवा. <chuckles>
<laughs> हे सगळं भेसळीचा प्रकार.
परत आता तुम्ही काय करता, आपण पनीर जेव्हा घरी बनवतो तेव्हा तुम्ही ते पाणी म्हणजे खराब झालेलं असतं म्हणून आपण वतून देतो.
हं.
पण सगळ्यात जास्त प्रोटीन त्यामध्ये असतं.
ओके, हां. त्या पाण्यामध्ये?
पाण्यामध्ये. हां.
आम्हाला काय शूटिंग करू देत नाही वारा, आम्ही मागे सरकतोय दोघी, आवाज पण येतोय, हे पण वाढतं. मेन एक्सरसाइज, हां, तू प्रोटीन पाण्याचं सांगत होतीस, कॅमेरा बंद झाला होता. म्हणजे जे आपण घरी दूध आणतो ते जे आपण लिंबू हे करून पनीर करतो, हां,
त्याचं ते पाणी महत्वाचं असतं. ते ते मेन प्रोटीन असतं.
पाणी महत्त्वाचं असतं.
हां.
हां
म्हणजे पनीरमधून तर मिळतंयच, पण ते पाणी पण तुम्ही काहीतरी यूज करा, भाजीमध्ये घाला किंवा असं काहीतरी यूज करून.
हां हां. पण गोड खाण्याचं क्रेविंग काय होतं आता माझ्यावरून मी सांगते, एवढं रिझन काय
आता ते मी नाही सांगू शकत.
ते तिला माहिती नाहीये. ठीक आहे, हां, बॉडीवरती.
कारण ते प्रत्येकाच्या ह्याच्यावरती आहे ना, बॉडीवरती आहे.
पण रेग्युलर आपली कसं असायला पाहिजे, रुटीन कसं असायला पाहिजे?
शुगर कमीच पाहिजे जर तू.
कोल्हापूरचं हे खरंच वारं खूप जबरदस्त आहे. पण हे रोजचं असं आहे की पाऊस येतो?
हो. नाही, नाही, नाही.
हां, नाही आता आम्ही हातातच पकडतोय.
रोजचं आहे.